पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे SANGLI च्या कारागृहात स्थलांतरित, मोक्का कारवाईनंतर न्यायालयीन कोठडीत रवानगी. केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यालयातील एकाला मारहाण प्रकरणात अटक करून मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेला पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे याला SANGLIमधील जिल्हा कारागृहात आणण्यात आल्याचं खात्रीशीर वृत्त आहे. मात्र एवढ्या मोठ्या गुंडाला SANGLIच्या कारागृहात हलवण्याबाबतचे कारण समजू शकलेले नाही. कोथरूड परिसरात मारणे टोळीतील गुंडांनी IT अभियंत्याला बेदम मारहाण केली होती. भाजप नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा निकटवर्तीय असलेल्या तरुणाला झालेल्या मारहाणीनंतर पुणे पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले होते. गजानन मारणे आणि टोळीवर पोलिसांकडून मोक्का लावण्यात आला आणि त्यानंतर गजा मारणेला आज दिनांक 3 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. मारणे याला पुन्हा एकदा न्यायालयात हजर करण्यात आलं असता त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. कोथरूड परिसरात 19 फेब्रुवारी रोजी देवेंद्र जोग या तरुणाला मारहाण केल्याप्रकरणी गजानन मारणे याला टोळीप्रमुख म्हणून पोलिसांनी अटक केली. दरम्यान फिर्यादी देवेंद्र जोग यांनी स्वतः कोर्टात हजर राहून कोणीही चिथावणी दिली नसल्याचे प्रतिज्ञापत्र दाखल केले आहे. गजा मारणेला पोलिसांनी मोक्काच्या गुन्ह्यात सोमवारी रात्री उशिरा अटक केली आणि त्यानंतर कोणत्याही प्रकारची बडदास्त न ठेवता थेट मांडी घालून त्याला जमिनीवर बसवलं. तसंच ओम तीर्थराम धर्मजिज्ञासू वय वर्ष 35, किरण कोंडिबा पडवळ वय वर्ष 31, अमोल विनायक तापकीर वय वर्ष 35, तिघेही राहणार शास्त्रीनगर कोथरूड यांना अटक केली होती. आरोपींपैकी श्रीकांत उर्फ बाब्या संभाजी पवार हा गजा मारणे याचा भाचा आहे, तर रुपेश मारणे आणि गजा मारणे या दोघांना देखील पोलिसांनी या गुन्ह्यात आरोपी केलं आहे. गजा मारणे याच्यावर आतापर्यंत डेक्कन, कोथरूड, सासवड, दत्तवाडी, पौंड, कामोठा, शिरगाव, हिंजवडी, भारती विद्यापीठ आणि पोलीस ठाणे अशा वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात 28 गुन्हे दाखल आहेत. आणि पुढे एकेकाळचा मित्र असलेला निलेश घायवळ याच्याशी गजा मारणेचे शत्रुत्व निर्माण झाले. बाबा बोडके याच्याशी देखील त्याचे शत्रुत्व निर्माण झाले आहे आणि त्यातून या टोळ्यांमध्ये टोळी युद्ध भडकले होते. Bureau report, SBN Marathi, Pune.